नमस्कार, घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत जेवणाची रंगत वाढवणारे दोन मसाले. एक म्हणजे kadhai masala, जो तुम्ही कढाई चिकन, कढाई पनीर यासारख्या भाज्यांमध्ये वापरू शकता आणि दुसरा म्हणजे kitchen King masala, जो तुम्ही व्हेज, नॉनव्हेज अशा कोणत्याही प्रकारच्या रेसिपीजमध्ये वापरू शकता, ज्यामुळे तुम्ही बनवलेल्या पदार्थाची चव अगदी दुपटीने वाढेल.
चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण kadhai masala बनवूया. तर त्याकरता कढई गरम करून घेतली. कढईमध्ये घालायचे आहेत वन फोर कप धणे. तर दोनशे पन्नास मिलीच्या कपने त्याचा चौथा भाग धणे आपण इथं वापरणार आहोत. मंद आचेवरती हे धणे आपण हलकासा रंग बदलेल आणि त्याचा छान असा सुवास येईल इथपर्यंत भाजायचे आहेत. कोणतीही masala पावडर आपण जेव्हा बनवतो साठवणीची तेव्हा महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची ती म्हणजे मसाले चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे आणि वापरण्यापूर्वी ते निवडून स्वच्छ वगैरे करून घ्यायचे. मसाले भाजण्यासाठी जाड तळाची कढई घ्यायची, म्हणजे मसाले व्यवस्थित भाजले जातात, नाहीतर ते वरून करपतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. तर दोन मिनिटांमध्ये धणे भाजून झालेले आहे, सुगंधही छान येतो आणि रंगही बदललेला आहे. कढईमधून धणे बाजूला काढायचे आणि आता घालायचे आहे कढईमध्ये एक टेबलस्पून जिरे आणि जिरेसुद्धा आपल्याला सेम धणे भाजले त्या पद्धतीनेच, म्हणजेच मंद आचेवरती परतून घेत हलकासा रंग बदलेल आणि थोडासा सुगंध येईल एवढे भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवरती अगदी एका मिनिटामध्ये इथं जिरे भाजून झालेले आहेत. जिरेसुद्धा आता कढईमधून बाजूला काढायचे. आता कढईमध्ये एक टीस्पून मिरे आणि त्या मिऱ्यांसोबत दहा हिरव्या वेलची घालायच्या आहेत आणि हे सुद्धा मंद आचेवरती भाजून घ्यायचे, पण याचा सुगंध येण्याची वाट बघायची नाही, कारण तोपर्यंत खूप वेळ लागतो. तर हिरव्या वेलची आपण याच्यामध्ये ज्या घातलेल्या आहेत त्या थोड्याशा तांबूस कलरच्या झाल्या की समजायचं हे भाजलेलं आहे. तर थोडंसं आपण याला तांबूस कलर येईपर्यंत भाजूया. मिरे आणि वेलची इथं भाजून झालेले आहेत. तर आपण ज्या हिरव्या वेलची घेतल्या होत्या त्यातली एक वेलची आता तुम्हाला घेऊन हातामध्ये दाखवते मी. तर बघू शकता अशा प्रकारे थोडासा याच्यावरती तांबूस कलर आला की आपण भाजायचं बंद करायचे. कढईतून हे साहित्य बाजूला काढायचे. कढईमध्ये आता घालायचे आहे दीड इंच दालचिनी आणि दहा लवंगा. तर दालचिनी घेताना महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, गोल आकाराने असते दालचिनी अखंड, ती घ्यायची, जराशी जाडसर असते. पातळ जी दालचिनी असते ती चवीला थोडीशी कडवट लागते, तर ती घेऊ नका. मंद आचेवरती याला सुद्धा भाजून घेऊया. याचा रंग बदलायची वाट बघायची नाही, तर लवंगांचा हलकासा सुगंध येईपर्यंत आपण याला भाजायचा आहे. दीड मिनिटांमध्ये मंद गॅसवरती आपण याला भाजल्यानंतर लवंगांचा छान सुगंध येतोय. लवंग आणि दालचिनी कढईमधून बाजूला काढूया. तर आता या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि कढईमध्ये घालायचे आहे तीन लवंगी मिरच्या आणि तीन बॅडगी मिरच्या. जर तुम्हाला बॅडगी मिरचीऐवजी काश्मीरी मिरची वापरायची असेल तर तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. मला मिळाली नाही म्हणून मी बॅडगी मिरची वापरते. तर गॅस बंद केल्यानंतर कढई गरम झालेली आहे तेव्हाच याला गरम कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. मिरच्या आपल्याला कुरकुरीत होतील इथपर्यंत परतून घ्यायचं. तुम्ही अशा प्रकारे याचे दोन दोन तुकडे करून जरी परतल्या तरीसुद्धा चालेल.
गॅस बंद केल्यानंतर दोन ते तीन मिनिट गरम कढईमध्ये ह्या मिरच्या मी भाजून घेतलेल्या आहेत. मिरच्या छान कुरकुरीत झाल्यात तर कढईतून बाजूला काढते आणि आपण जेवढे मसाले इथं भाजून घेतलेले आहेत ते पूर्णपणे थंड करून घेऊया. कढाई मसाल्याचं साहित्य थंड होतंय तोपर्यंत आपण kitchen King masala कसा करायचा ते बघूया. कढाई मसाल्याचे मसाले थंड होत आहेत तोपर्यंत आपण आता kitchen King masala कसा बनवायचा ते बघूया. याचं साहित्य थोडंसं जास्त असतं, पण जर तुम्ही हा घरी मसाला बनवला आणि भाजीसाठी वापरला तर तुमच्या लक्षात येईल भाजीची चव अगदी दुपटीने वाढते. तर गॅस मंदच ठेवायचा आहे आणि आता याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. दोन तमालपत्र अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे, दहा हिरव्या वेलची, एक स्टार फूल आणि एक मसाला वेलची कढईमध्ये घालायची आणि मंद आचेवरती परतून घेत भाजायचं आहे. तर वेलचीवर तांबूस कलर येईपर्यंत हे मसाले आपण भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवरती दीड मिनिट मी हे मसाले भाजलेले आहेत आणि आता मसाले भाजून झालेले आहेत. हिरव्या वेलचीवरती तांबूस कलर आला की हे मसाले भाजले असं समजायचं. बघू शकता तुम्ही इथं मसाले भाजून झालेत, कढईतून बाजूला काढायचे. आता कढईमध्ये दोन टेबलस्पून धणे घालायचे आणि धणेसुद्धा मंद आचेवरती हलकासा रंग बदलेल आणि छान सुवास येईल एवढं भाजून घ्यायचं आहे. परतून घेताना महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची की सतत याला परतायचं आहे. मसाले करपले तर मसाल्याची चव जाईल. धणे भाजून झाले की कढईतून बाजूला काढायचे आणि दोन टेबलस्पून बडीशेप. तर बडीशेप घातल्यानंतर मंद आचेवरती हलकासा रंग बदलेल आणि सुवास येईल एवढं भाजायचं आहे. पण बडीशेप घेताना हिरवीगार गावरान ताजी बडीशेप घ्यायची आहे. जी बडीशेप जुनी असते म्हणजेच थोडासा तिचा कलर पांढरा झालेला असतो, तिची चव व्यवस्थित येत नाही, म्हणून बडीशेप ताजीच घ्यायची. तर बडीशेप इथं भाजून झालेली आहे, कढईमधून बाजूला काढूया. कढईमध्ये एक टेबलस्पून जिरे आणि एक टीस्पून आपण शहाजिरे घालणार आहोत. दोन्ही प्रकारचे जिरे आपण एकत्र करून भाजायचे आहेत. तर याला काळे जिरेसुद्धा म्हणतात. मंद आचेवरती याला सुद्धा आपण इतर मसाल्यांप्रमाणेच हलकासा रंग बदलेल आणि थोडासा सुगंध येईल एवढं भाजून घेऊया. जिरे आणि शहाजिरे कढईतून बाजूला काढायचे आणि आता कढईमध्ये घालायचे आहे एक जावित्री. अशा प्रकारे याचे तुकडे करून घेतलेत आणि त्यासोबतच घालायचे आहे दहा लवंगा. तर मंद आचेवरती लवंगांचा सुगंध येईपर्यंत याला थोडंसं परतून घेऊया आणि भाजूया. लवंगांचा छान सुगंध यायला लागला की आता जावित्री आणि लवंगा कढईतून बाजूला काढायच्या आणि कढईमध्ये घालायच्या आहेत मोहरीची डाळ. तर इथं आपण घेतलेली आहे मोहरीची डाळ, ती एक टेबलस्पून घेतली. तर ही अगदी मंद आचेवरती जरी भाजली तरीसुद्धा पटकन भाजली जाते, त्यामुळे या डाळीला परतून घेताना अजिबातसुद्धा हयगय करायची नाहीये, तर सतत परतून घ्यायचंय. अगदी काही सेकंदामध्ये ही डाळ भाजून झालेली आहे, कढईतून बाजूला काढूया. कढईमध्ये अर्धा टीस्पून मेथीचे दाणे घालायचे आहेत आणि अगदी पाच ते सात सेकंद आपण या दाण्यांना भाजून घ्यायचं आहे. मेथी दाणे जर जास्त भाजले तर ते अधिक कडवट होतात, त्यामुळे मेथी दाणे भाजताना सुद्धा पटकन आपण परतून घेऊन याला कढईतून बाजूला काढायचं आहे. तर मी कढईतून मेथी दाणे बाजूला काढते.
कढईमध्ये पाच बॅडगी मिरच्या आणि पाच लवंगी मिरच्या घालायच्या. तर तुम्ही बॅडगी मिरचीऐवजी काश्मीरी मिरचीसुद्धा वापरू शकता आणि मंद आचेवरती सतत परतून घेत या मिरच्यांना कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं आहे. मिरच्या करपू द्यायच्या नाहीयेत, तर फक्त आपल्याला या कुरकुरीत होतील इतक्या शेकवून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजून झालेल्या आहेत, कढईतून बाजूला काढूया. या स्टेजला गॅस बंद करायचा, कारण आपली कढई गरम झालेली आहे. जसजसे आपण मसाले भाजत जाऊ तसतशी कढई गरम होते, त्याच्यामुळे आता गॅस बंद करून गरम कढईमध्ये खसखस भाजायची आहे, कारण खसखस भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. जर आपण गॅस सुरू ठेवला तर खसखस लगेच करपेल, त्यामुळे आता बंद गॅसवरती गरम कढईमध्ये खसखस हलकासा रंग बदलेल एवढी भाजून घेऊया. गरम कढईमध्ये फक्त तीस सेकंद आपण खसखस भाजून घेतली की ती अगदी व्यवस्थित भाजली गेलेली आहे. कढईतून खसखस बाजूला काढूया. कढई अजूनसुद्धा गरमच आहे, त्यामुळे गॅस सुरू न करता गरम कढईमध्ये आता घालूया कसुरी मेथी. तर दोन टेबलस्पून कसुरी मेथी इथं मी घेतलेली आहे. सतत परतून घेऊया आणि याला छान कुरकुरीत होईपर्यंत बंद गॅस असतानाच भाजून घ्यायचे आहे. kadhai masala आणि kitchen King masala या दोन्ही masala पावडरचे साहित्य आपण भाजून घेतलं होतं. आता ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. मसाले कसे बनवायचे आणि याच्यामध्ये कोणते masala पावडर अजून घालायचे आहेत ते बघूया. तर सुरुवातीला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कढाई मसाल्याचं साहित्य घालायचं आहे. याच्यामध्ये एक्स्ट्राची कोणतीही masala पावडर आपण इथं वापरणार नाही. तर हे साहित्य फक्त आपल्याला आता छान असं दरदरीत बारीक करून घ्यायचं आहे. खूप जास्त फाईन पावडर करायची नाही. masala इथं बारीक करून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे याला दरदरीत असं बारीक करून घ्यायचं आहे. खूप जास्त फाईन पावडर करायची नाही आहे. तर चमच्याने आता तुम्हाला थोडासा masala चमच्यामध्ये घेऊन दाखवते मी. बघू शकता तुम्ही विकतचा masala जसा असतो तसाच अगदी हा masala दिसतोय. सुगंधही खूप छान येतोय. चार ते पाच लोकांच्या भाजीसाठी तुम्ही पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचाभर masala घाला, भाजी अगदी मस्त होईल. तर आता आपण बनवूया kitchen King masala. तर ह्याचं साहित्य आपण थंड करून घेतलेलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि त्याच्यासोबतच घालायची आहे कसुरी मेथी. एक टीस्पून घालूया आमचूर पावडर, एक टीस्पून सुंठ पावडर, अर्धा टीस्पून काळं मीठ आणि मसाल्याचा रंग आणि चव वाढवण्यासाठी याच्यामध्ये घालायचे आहे एक टीस्पून हळद. मिक्सरच्या भांड्याला झाकण लावायचं आणि masala दरदरीत कुटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथे आपला kitchen King masala सुद्धा तयार झालेला आहे. अशा प्रकारे इथे आपला kitchen King masala आणि kadhai masala दोन्ही मसाले तयार झालेले आहेत. एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा तुम्ही. फ्रीज बाहेर दोन महिने आरामात टिकतात, चवीला एकदम छान लागतात. शिवाय आपण हे मसाले घरीच बनवलेले असल्यामुळे भेसळीचं अजिबात टेन्शन राहत नाही. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.